मित्रांनो नमस्कार. आज स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्टच्या सर्व भारतीयांना मनपूर्वक शुभेच्छा. तुम्ही तुमच्या फायनान्शियल इंडिपेंडन्ससाठी काय करत आहात ते मला आज कमेंटमध्ये नक्की सांगा. मी आज नेहमी जो फॉर्म्युला सांगतो तोच तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या फायनान्शियल इंडिपेंडन्ससाठी तुम्हाला फक्त तीन गोष्टी करायच्यात. स्टेप वन म्हणजे तुम्ही तुमचं उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्नशील राहा. स्टेप टू, तुमचे खर्च कमीत कमी ठेवा. आणि स्टेप थ्री, तुमचा इन्कम आणि एक्सपेन्स यातला मधला जो गॅप आहे, म्हणजे तुमची जी सेव्हिंग आहे ती फायनान्शियल एक्सपर्टच्या माध्यमातून अशा पद्धतीने गुंतवा की त्याचा परतावा हा महागाईच्या दरापेक्षा शक्यतो दीड ते दुप्पट असेल. आणि जर तुम्ही हे दहा वर्ष केलं तर तुम्ही फायनान्शियली इंडिपेंडंट, फायनान्शियली फ्री होऊ शकता. आणि तुम्हाला त्यासाठी माझी काही मदत हवी असेल तर खाली दिलेल्या नंबरला मला कॉल करा, मी नक्कीच तुम्हाला मदत करेल. पुन्हा एकदा तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या आणि तुमच्या स्वतःच्या आर्थिक स्वातंत्र्याच्या शुभेच्छा. धन्यवाद. Thank you. Have abundant life.